जनजागृती करण्यासाठी येवल्यात एक भव्य रॅली काढण्यात आली. ही रॅली एस एस मोबाईल आणि येवला शहर पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आली होती. सदर जनजागृती रॅली शहरातील मुख्य रस्त्यांवरून काढण्यात आली. रॅलीत मोठ्या संख्येने नागरिक, युवक व विद्यार्थी सहभागी झाले होते. नायलॉन मांजामुळे पक्षी, प्राणी तसेच दुचाकीस्वार व पादचाऱ्यांना होणाऱ्या अपघातांचे वाढते प्रमाण लक्षात घेता नागरिकांमध्ये जनजागृती करण्याचा हा उपक्रमाचा उद मुख्य उद्देश होता. रॅलीदरम्यान विविध घोषणांद्वारे नागरिकांना नायलॉन मांजा वापरू नये असे आवाहन करण्यात आले. यावेळी उपस्थित सर्व नागरिकांनी आम्ही नायलॉन मांजाचा वापर करणार नाही अशी शपथ घेतली. या प्रसंगी तहसीलदार आबा महाजन, पोलीस निरीक्षक अनिल भवारी, नगरसेवक संकेत शिंदे, कुणाल दराडे, सुदर्शन खिल्लारे यांच्यासह शालेय विद्यार्थी उपस्थित होते.
पोलीस निरीक्षक, येवला शहर पोलीस स्टेशन. आज या ठिकाणी आम्ही रेझिंग डे संदर्भात एकत्र जमलेलो आहोत. दोन जानेवारी हा पोलीस स्थापना दिन आहे आणि त्या अनुषंगाने पोलीस खात्यामार्फत विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. पोलीस खात्याच्या कामाची माहिती दिली जाते. माननीय पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील यांनी आम्हाला अशा प्रकारे कार्यक्रमांचं नियोजन करण्यास सांगितलं होतं. आम्ही आमची संकल्पना एस एस मोबाईलचे सुदर्शन खिल्लार यांना सांगितले असता त्यांनी आपण मांजा विरुद्ध जनजागृती रॅली करू असं सांगून त्याचं प्रायोजक त्यांनी पत्करलं आणि या ठिकाणी आज हा मांजा विरोधी जनजागृती रॅलीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर मी याद्वारे सर्व नागरिकांना सूचित करतो की नायलॉन मांजा टाळा, कारण याच्यापासून पशुपक्षी यांच्या जीविताला तसेच माणसाच्या जीविताला धोका पोचतो आहे. नायलॉन मांजाचा वापर केल्यास तुम्हाला सहा महिने कैद आहे. त्याचप्रमाणे नगरपालिकेमार्फत दहा हजार रुपये दंडाची कारवाई करण्यात येत आहे. ही तर कारवाई होईल, परंतु एखाद्याचा जीव गेला आणि असं निष्पन्न झालं की हा नायलॉन मांजा अमुक अमुक यांनी पुरवला होता, तर कमीत कमी त्याच्यावर तीनशे चार सदोष मनुष्यवधात जुना तीनशे चार जो आहे तो गुन्हा दाखल करण्यात येईल सदोष मनुष्यवधाचा. तर कृपा करून आपण दुसऱ्याला जीव घेणं ठरेल असा कोणताही नायलॉन मांजाचा वापर टाळावा. आपण पारंपरिक जे तुमचा मांजा होता त्याचा वापर करावा आणि जे कोणी पालक असतील यांनी सुद्धा आपल्या पाल्यांना असा मांजाचा दोरा घेऊन देऊ नका. पाल्यावर कारवाई जर झाली तर नक्कीच त्याचे पालकावर कारवाई होणार आहे.
तालुक्यामध्ये पतंग महोत्सव हा मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो आणि या पतंग महोत्सवासाठी यांचे नातेवाईक देखील लांब लांब होऊन या ठिकाणी येत असतात. उत्साहाचं स्वरूप या ठिकाणी असतं. तथापि दरवर्षीप्रमाणे काही दुर्घटना देखील या ठिकाणी घडलेल्या दिसून आलेल्या आहेत. उदाहरणार्थ नायलॉन मांजामुळे अनेकांचे गळे चिरले गेलेले आहेत, अनेकांना दुखापती झालेल्या आहेत. तर असं काही होऊ नये, अशी दुर्घटना होऊ नये. आपण सण मोठ्या उत्साहाने साजरा करतो, परंतु आपली देखील जबाबदारी असते. आपण शासनाने दिलेल्या सूचनांचा काळजीपूर्वक वापर केला पाहिजे. या अनुषंगाने सुदर्शन खिल्लारे एस एस मोबाईल आणि यांच्यामार्फत मागील वर्षी देखील त्यांनी जनजागृती मोहीम सुरू केलेली होती आणि यावर्षी देखील त्यांनी तो विडा उचललेला आहे. एक खूप स्तुत्य उपक्रम आहे. येवलेकरांनी या उपक्रमाला प्रतिसाद द्यावा आणि सण मोठ्या उत्साहाने साजरा करावा हीच या निमित्ताने अपेक्षा व्यक्त करतो. जय हिंद.
नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आता संक्रांत उत्सव तोंडावर येतोय. आज एक पत्रकाराच्या भूमिकेत न बोलता एक जबाबदार येवलेकर म्हणून मी बोलतोय. गेल्या अनेक वर्षांपासून बातमीदारी करताना नायलॉन मांजाच्या विविध घटना आम्ही बातम्यांद्वारे दाखवल्या आहेत. नायलॉन मांजामुळे अनेक जणांचे गळे कापले गेले आहेत, जीव गेलेले आहेत, पशुपक्ष्यांचं नुकसान झालेलं आहे. तर या नायलॉन मांजा विरोधात आम्ही गेल्या दोन ते तीन वर्षापासून काम करतोय, पोलिसांनाही मदत करतोय. मागच्या वेळेस आम्ही संरक्षक तारा वाटल्या होत्या एस एस मोबाईलच्या वतीने. आजही यावेळेस आम्ही नायलॉन मांजा विरोधी मोहीम आम्ही स्पॉन्सर केलेली आहे. तर एकच यातून एक संदेश द्यायचा आहे की येवलेकरांनी नायलॉन मांजा न वापरता पारंपरिक पद्धतीने सुतवलेला मांजा वापरावा आणि निसर्गाची हानी होणार नाही याची काळजी घ्यावी, पशुपक्षी माणसांचं नुकसान होणार नाही याची काळजी घ्यावी. परंतु तरी देखील काही बेजबाबदार येवलेकर नायलॉन मांजाचा चोरी छुप्या पद्धतीने वापर आणि विक्री करतात, त्यांच्या विरोधात पोलीस स्टेशन कारवाई करणारच आहे. आमची पत्रकार संघटना देखील त्या विरोधात लढणार आहे. जे कोणी असे विकतील त्यांचे ऍड्रेस आम्ही पोलिसांना देण्याचं काम कर निरंतरपणे करणार आहोत. तर या माध्यमातून एकच सांगतो, नायलॉन मांजा वापरू नका, पारंपरिक मांजा वापरून आपला संक्रांत उत्सव साजरा करा. तसेच घटना होऊ नये, परंतु तरी देखील घटना होतात, तर या घटना झाल्यास आमच्या ज्या अँब्युलन्स सर्व्हिसेस आहे, आमच्या एस के नाईनच्या असतील, इतर आमच्या सहकाऱ्यांच्या असतील, तर या घटना झाल्यास त्वरित आमच्या अँब्युलन्स सर्व्हिसला तुम्ही कॉल करा. नायलॉन मांजाच्या जेवढ्याही घटना होतील, व्हायला तर नाहीच पाहिजे, आम्ही त्या पद्धतीने काम करतोय, परंतु झालीच घटना तर आमच्यातर्फे अँब्युलन्सची सेवा ही पूर्णपणे मोफत पुरवली जाईल असं मी जाहीर करतो.